श्री स्वामी समर्थ. आपल्या घराला जर नजर लागली असेल, आपल्या घरात जर सतत आजारपण असेल, आपल्या घरात जर अकाल मृत्यू होत असेल, वाहन अपघात होत असेल, जर तुम्हाला नजर लागली असेल, जर तुमच्यावर किंवा तुमच्या घरावर वाईट शक्तींचा प्रभाव असेल किंवा घरातील व्यक्ती आजारी असेल आणि तिला दवाखाना, औषध, उपचार करूनही ती व्यक्ती औषधाला प्रतिसाद देत नसेल, उलट जेवढी जास्त दवाखाना करेल, औषध उपचार करेल, तेवढं ते जास्त होत असेल, त्यामुळे आपल्याला असे वाटत असते की आपल्यावर कुणीतरी काहीतरी केले असेल किंवा आपल्यावर काहीतरी काळी जादू झाली असेल. तसेच प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपयश येत असेल, आपण किती जरी मनापासून ती गोष्ट केली तरी आपल्या हाती अपयश येत असेल आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण नेहमी चिंतित राहतो. आपल्याला वाटते की मी तरी एवढं सगळं मनापासून करते तरी देव माझ्यासोबतच असं का करत असेल, किंवा आपल्या मनात नेहमी नकारात्मक विचारच येत असतील, सकारात्मक विचार आपल्या मनात येत नसतील किंवा आपल्या घरातील वातावरण आपल्याला शुद्ध वाटत नसेल, म्हणजेच आपल्याला घरी आल्यावर प्रसन्न वाटत नसेल, घरी आलं की उदास उदास वाटत असेल, तर आता मी तुम्हाला 3 वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही नेहमी जवळ ठेवायच्या आहेत. त्या वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पाकिटमध्ये, आपल्या घरात आपल्याला या वस्तू नेहमी आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे रुईच्या झाडाची तुम्हाला मुळी आणायची आहे. आपल्याला पांढऱ्या झाडाची मुळी आणायची आहे. रुईची झाडे 2 प्रकारचे असतात. एक थोडे जांभळ्या प्रकारचे फुले असतात ते झाड आणि दुसरे पांढऱ्या प्रकारची फुले असतात ते झाड. तर आपल्याला पांढरी फुले असतात त्या झाडाची मुळी आपल्याला आणायची आहे आणि ती स्वच्छ धुवून आपल्याला ती आपल्या देवघरात त्याची पूजा करायची आहे. एक दिवस आपल्याला ती आपल्या देवघरातच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ती आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. ही मुळी तुम्ही आणि तुमच्या घरातील इतर सदस्यांनीही आपल्या जवळ ठेवली तरी चालते. त्यासाठी तुम्ही मुळी मोठे आणून त्याचे तुकडे करून तुमच्या पर्समध्ये, तुमच्या इतर ठिकाणी किंवा तुमच्या घरातील इतर सदस्यांनीही त्यांच्या जवळ ठेवण्यासाठी तुम्ही ही मुळी देऊ शकता.
याचे वैशिष्ट्य हे आहे की पांढऱ्या रुईच्या झाडाच्या जवळ देखील कोणती वाईट शक्ती येत नाही. त्यामुळे जर तुम्ही तुमच्याजवळ पांढऱ्या रुईची मुळी ठेवली तर तुमच्याजवळ देखील कोणती वाईट शक्ती येणार नाही, तुम्हाला स्पर्श करणार नाही किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींनाही ही मुळी जवळ ठेवली तर त्यांच्याजवळही कोणती वाईट शक्ती येणार नाही आणि त्यांना स्पर्श करणार नाही. आणि पांढऱ्या रुईचे झाड हे तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल किंवा जर तुमच्या घराजवळ हनुमान मंदिर असेल तर तिथेही तुम्हाला रुईचे झाड मिळू शकते. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या मुलांना वाईट शक्तीचा प्रभाव झाला असेल तर तुम्ही तुमच्या मुलांच्या जवळ देखील ही मुळी ठेवू शकता. दप्तरांमध्ये किंवा त्यांच्या पर्समध्ये किंवा त्यांच्या उशीखाली किंवा ते जिथे झोपत असतील त्यांच्या बेडवर तुम्ही ही मुळी ठेवू शकता. दुसरा उपाय, कोणत्याही एका शनिवारी तुम्हाला हनुमान मंदिरात जायचं आहे आणि जाताना तुम्हाला काळा दोरा असतो तो घेऊन जायचा आहे आणि मंदिर ज्या वेळेला उघडे असेल त्या वेळेतच तुम्हाला जायचं आहे, म्हणजे चरण स्पर्श करता येईल अशा वेळी तुम्हाला जायचं आहे. आणि तुम्हाला हनुमानजींसमोर बसून तुमच्या उजव्या हातात तो दोरा घ्यायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचे आहे. तुम्ही जर 11 वेळा हनुमान चालीसा म्हणलं तर अतिउत्तम, पण जर तुम्हाला 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायला वेळ नसेल तर तुम्ही किमान एकदा तरी हनुमान चालीसा म्हणायचीच आहे. आणि त्यानंतर तुमच्याजवळ जर तुमच्या घरातील कोणी पुरुष असतील किंवा मंदिरातील कोणी पुजारी असतील तर त्यांना तुमच्या हातातील तो धागा द्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की त्या धाग्याला हनुमानजींच्या चरण स्पर्श झाला पाहिजे. नुसता चरण स्पर्श म्हणजेच नुसता चरण स्पर्श नाही तर त्या धाग्याला हनुमानजींच्या पायाचा सिंदूर लागला पाहिजे असा स्पर्श करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तो धागा घरी घेऊन यायचा आहे. तुमच्या घरातील ज्या व्यक्तीला नजर लागली असेल किंवा बाहेरच्या कोणत्या नकारात्मक शक्तीचा त्रास होत असेल किंवा सतत आजारपण असेल, दवाखाना करूनही कमी येत नसेल, आजारपण वाढत असेल आणि त्यानंतर तो धागा त्या व्यक्तीच्या हातामध्ये किंवा पायामध्ये किंवा गळ्यामध्ये तुम्हाला धागा बांधायचा आहे. आणि जेव्हा वापरून वापरून हा धागा पातळ होईल, खराब होईल, कुजेल तेव्हा त्याला कोणत्याही वाहत्या पाण्यात तुम्हाला तो धागा सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक छोटीशी पेटी घ्यायची आहे, जिच्यावर हनुमानजींची प्रतिमा असते. अशी पेटी तुम्हाला घ्यायची आहे. ही पेटी तुम्हाला कोणत्याही सोन्या चांदीच्या दुकानात किंवा मंदिराजवळ किंवा जे हळदी कुंकू दोरे विकतात त्यांच्याजवळ तुम्हाला ही पेटी मिळून जाईल. पेटी म्हणजे खूप मोठी पेटी नसते, छोटी आपण गळ्यात किंवा कमरेत बांधू शकेन एवढी असते. ती पेटी घेऊन त्यात तुम्हाला पायावर किंवा खांद्यावर सिंदूर असतो, ते थोडे सिंदूर घेऊन त्या पेटीत ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचे आहे. आणि तुम्ही किंवा तुमच्या घरातील ज्या सदस्याला नजरदोष झाला असेल त्या व्यक्तीच्या गळ्यात किंवा पायात तुम्ही ती पेटी घालू शकता. ह्यामुळे देखील नकारात्मक शक्ती तुमच्या जवळ येत नाही किंवा बाहेरील बाधा लागत नाही. तिसरा उपाय, कोणत्याही एका शनिवारी तुम्हाला एक बिब्बा घ्यायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या जवळ, तुमच्या उशीखाली, तुमच्या बेडवर तुम्हालाही ठेवायची आहे. बिब्बा ही तुम्हाला कोणत्या पूजेचे सामान ज्या दुकानात मिळते त्या दुकानात तुम्हाला मिळेल. दररोज आपल्याला आपल्या देवांची, आपल्या कुलदेवीची देवपूजा केलीच पाहिजे. तसेच देवपूजा झाल्यावर घरात गरुड घंटी वाजवावी. गरुड घंटी वाजवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. जर तुमच्या घरात शंख असेल तर शंख घरामध्ये फुंकल्यानेही खूप छान फायदा होतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच शेणाची जी गौरी असते ती सायंकाळी जाळावी आणि त्यावर ऊद टाकून त्याचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवावा. याचाही तुम्हाला खूप चांगला परिणाम दिसून येईल. तसेच घरामध्ये स्वामींचा तारक मंत्रांचा तुम्ही जप करू शकता. तसेच मोबाईलवर किंवा टीव्हीवर तुम्ही सायंकाळच्या वेळी विष्णू सहस्त्रनाम आणि रामरक्षा स्तोत्र लावू शकता. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.